मित्रांनो, आज आपण जी माहिती घेणार आहेत की एक आर म्हणजे किती असतं आणि एक गुंठामध्ये किती असतं. तर अशा प्रकारचे भरपूर कॉमेंट आपल्याला विचारले जातात की आर मध्ये किती फरक येतो आणि गुंठ्यामध्ये किती फरक येतो. आणि जर एक हेक्टर जमीन असेल तर ती एक हेक्टर जर आपल्याला एकरमध्ये कन्वर्ट करायची असेल तर आपण त्याचं क्षेत्रफळ कशा प्रकारे काढणार आणि किती एकर होणार आहे त्याची पण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. कारण की या गोष्टीमध्ये बऱ्याच तुम्हाला माहिती नसण्या कारणाने तुमच्या जोडीला बऱ्याचपैकी फसवणूक होऊ शकते. कारण की जेव्हा आपण आर मध्ये जमीन असते आणि एकरमध्ये जेव्हा जमीन खरेदी विक्री करतो किंवा जर आर मध्ये जमीन असेल आणि गुंठ्यामध्ये खरेदी विक्री करत असतील तर त्या ठिकाणी आपल्या जोडीला फसवणूक होण्याची शक्यता असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी जे काही डाऊट आहे ते सगळेच क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. की मी इथे चार्ट पूर्ण बनवून ठेवलेला आहे, बिघामध्ये किती आहे, एकरमध्ये किती असतं, हेक्टरमध्ये किती असतं आणि एकरमध्ये किती क्षेत्रफळ बसणार आहे. तर जुन्या कारण पद्धतीने जर आपण बघायला गेलं तर प्रत्येक सातबाऱ्यावर अजून तरी गुंठ्याचा उल्लेख नसतो. तर सातबाऱ्यावर जो उल्लेख असतो तो आरचा उल्लेख असतो आणि आरचा उल्लेख का दिलेला असतो, गुंठ्याचा उल्लेख का नाहीये, तर ते पण आपण बघणार आहे. कारण की आपण एखादा सातबारा बघितला तर आपण सरळ वाचताना असं लिहितो की 30 गुंठे किंवा 35 गुंठे, पण ती ऍक्च्युअली 35 गुंठे जमीन नसते, ती कमी असते. कशा प्रकारे कमी असते ती पण मी तुम्हाला समजवतो. तर जुन्या काळी तुम्ही बघितलं तर साखळीच्या पद्धतीने आपले टिपण नकाशे असतील की फाळणी बारा असेल, त्या प्रकारे जी काही मोजणी झालेली आहे ती सगळीच टिपण साखळीच्या पद्धतीने झालेली आहे. साखळीच्या मोजणीच्या टायमाला जे काय त्यांनी प्रमाण वापरलेलं आहे ते आरचं वापरलेलं आहे, हेक्टरचं वापरलेलं आहे आणि ते आपण जर गुंठ्या आणि एकरमध्ये जर जोडायला गेले तर त्याच्यात भरपूर तफावत येणार आहे, आपल्याला क्षेत्रफळ हे कमी दिसणार आहे किंवा जास्त दिसणार आहे. तर आता आपण बघणार आहे, तर पहिले आपण साखळी जी आहे ती आपण समजून घेऊया. तर साखळी म्हणजे किती असतं? साखळीमध्ये जर तुम्ही बघितलं तर ती 10 मीटरची साखळी असते. आता आपण मॅट्रिक पद्धतीने जी साखळी जी आहे त्याचाच आपण हिशोब इथे घेणार आहे. तर साखळीमध्ये आपल्याला 10 मीटरचा उल्लेख दिलेला असतो. तर 10 मीटरमध्ये फूट किती असणार? आता 1 मीटरमध्ये फूट किती आहे ते पहिले आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर 1 मीटरमध्ये तुम्ही फूटमध्ये जर कन्वर्ट करायला गेले तर 3.28 फूट तयार होतं. म्हणजे 3.28 फूट असेल तेव्हा 1 मीटर आपलं पकडलं जातं. तर आपली जी साखळी आहे ती किती आहे? 10 मीटरची आहे. तर आपण पहिले साखळी किती फुटाची होते ती आपण कन्वर्ट केलेली आहे. तर एक साखळी बरोबर 10 मीटर गुणिले 3.28 म्हणजे 1 मीटर बरोबर किती आहे? 3 फूट आहे. तर 10 मीटर बरोबर गुणिले आपण करणार तेव्हा आपल्याला पूर्ण साखळी किती फुटाची आहे ती आपल्याला पहिले मिळून जाणार आहे. तर आपण जेव्हा साखळी पूर्ण फुटामध्ये कन्वर्ट केली तर ती 32.80 मीटर त्याचं क्षेत्रफळ बसते, म्हणजे चौरस मीटर सॉरी फूट त्याचं बसते. तर आपण 10 मीटर मध्ये जी आपण हे इथे फूट लिहावं लागेल, फूट बरोबर आहे. तर 10 मीटर गुणिले 3.28 फूट म्हणजेच ह्याचा उत्तर येणार आहे ते 32.80 फूट येणार आहे. तर 32.80 फुटाचा आर कसा तयार होतो, म्हणजे एक आरचं क्षेत्रफळ कशा प्रकारे तयार होतो, तर इथे मी ह्या चौकोन काढलेला आहे. समजा एक साखळी ही एक साखळी, एक साखळी आणि एक साखळी, म्हणजे एक स्क्वेअर साखळी चौरस मीटर असेल, चौरस फूट असेल तर किती होणार आहे? 32.80, 32.80, 32.80 आणि 32.80. अशा प्रकारे जेव्हा क्षेत्रफळ आरचं पकडलं जातं तेव्हा ते क्षेत्रफळ किती बसतं?
1076.84 म्हणजे 1076 75.84, तर आपण 76 पकडतो, बरोबर आहे. पण त्याचं ऍक्च्युअल जे क्षेत्रफळ येतं एक आरचं हे 1075.84 एवढं त्याचं क्षेत्रफळ येतं. जेव्हा एक आरचं क्षेत्रफळ असतं तेव्हा किती होतो, एक आर तयार होतो 1076 ने. तर एक गुंठा केव्हा तयार होतो ते पण मी तुम्हाला समजवतो. तर एक गुंठा हा तुम्ही बघितला तर इथे 33 आपण घेतो, बरोबर आहे. इथे आपण 32.80 नाही घेत, आपण इथे 33 घेतो. त्याच्यानंतर चारी बाजू आपण जेव्हा 33 33 ने क्षेत्रफळ काढतो तेव्हा ते क्षेत्रफळ किती निघतं, 1089 चौरस फूट एवढं तिथे क्षेत्रफळ निघणार आहे. तर बरोबर आहे. तर जर तुम्ही त्याचं चौरस मीटर मध्ये जर कन्वर्ट करायला गेले तर 101.17 चौरस मीटर म्हणजेच एक गुंठ्याचं आपल्या क्षेत्रफळ निघतं. तर आपण त्याचं आणि ह्याचं काय कनेक्शन आहे आणि कशा प्रकारे आहे ते पण इथे बघणार आहे. इथे नंतर आपण महाराष्ट्रात किती बिघा येतोय तो पण बघूया. तर तशा प्रकारे 1076 1075.84 तर आपला एक आर तयार होणार आहे. 33 गुणिले 33 केलं का 1089 चौरस फूट आणि 101.17 चौरस मीटर हे आपला एक गुंठ्याचा हिशोब झाला. आता जर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर पुढच्या ज्या स्टेप आहेत ते समजण्यासाठी तुम्हाला सोप्या होणार आहेत. तर आपण एक हेक्टर घेणार आहे. जर तुम्ही सातबाऱ्यावर बघितलं तर तिथे हेक्टरचा उल्लेख असतो, 3.28 म्हणजे 328 आर असतं, म्हणजे 3 हेक्टर 28 असतं. म्हणजे अशा प्रकारे एक उदाहरण दिलं तर एक हेक्टर मध्ये किती असणार आहे, 100 आर असणार आहेत, बरोबर आहे, 100 आर. तर 100 आर जर आपण त्याचं क्षेत्रफळ चौरस फुटामध्ये काढलं तर किती येणार आहे, 1,07,584 एवढं तुम्हाला तिथे क्षेत्रफळ येणार आहे, बरोबर आहे. तर आपण जेव्हा एक हेक्टरचं क्षेत्रफळ काढतो तेव्हा ते किती येतं, 1,07,584 एवढं त्याचं चौरस फूट मध्ये क्षेत्रफळ येतं. त्याच्यातच आपल्याला जर आपण ह्याला आणि ह्याला जर फरक काढायचा असेल तर इथे आपल्याला लगेच समजून येतो. जेव्हा 100 आर असतात तेव्हा एक हेक्टर तयार होतं, बरोबर आहे. तर त्याचा आपण जेव्हा क्षेत्रफळ काढतो आर मध्ये तर त्या आर ला आपण जर 1089 ने म्हणजे जर गुंठ्याचं क्षेत्रफळने त्याला जर भाग दिला तर आपल्याला उत्तर येतं तर किती येतं, 98.79 म्हणजे एवढा गुंठा होतो. म्हणजे जर आपण असं बघायला गेले, जेव्हा आपण डायरेक्टली सांगतो की 100 गुंठे आहेत किंवा 100 आर ला जर आपण 100 गुंठे म्हणायला गेले तर तिथे आपल्याला किती कमी पडणार आहे, आपल्याला 1.21 हा एवढा म्हणजे 1.25 गुंठा आपल्याला जमीन तिथे कमी पडणार आहे गुंठ्याला. म्हणजे जर तुम्ही गुंठ्याने पैसे देणार असतील तर एवढी जमीन तुम्हाला तिथे कमी येणार आहे. म्हणजे हे समजवण्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवलेला. आणि महाराष्ट्रामध्ये बिघाचा पण उल्लेख केला जातो. आता बिघा बघितला तर किती होणार आहे, एक बिघा म्हणजे 16 गुंठे आपल्या महाराष्ट्रामध्ये पकडले जातात. तर 2.5 बिघा जर असेल तेव्हा आपलं 1 एकर तयार होतो आणि 6.17 बिघा पकडलं त्या टायमाला तिथे किती येतं, 1 हेक्टर तयार होतो. आणि 1 हेक्टर बरोबर किती असतं, 2.47 म्हणजे एकर बनतं, जे मी इथे 5 केलेलं आहे पण ते 47 आहे, बरोबर आहे, जर आपण त्या पद्धतीने बघायला गेले तर. आणि 1 हेक्टर मध्ये किती बसणार आहे ते 98.
79 गुंठा बसणार आहे. म्हणजेच 98.79 कुठे बसतो? इथे बसतो. म्हणजे ह्याचं कनेक्शन जर ह्याला केलं तर तो मी इथे तुम्हाला त्याचं उत्तर काढून दिलेलं आहे की 98.79 म्हणजे आपल्याला 1.21 म्हणजे असा पकडला तर 1.25 गुंठा जमीन आपल्याला कमी पडते. समजा 5 लाखने तुम्ही जमीन जर विकत घेत असतील तर तुम्हाला तिथे 5 लाख ते गेले आणि तुमचे हे 1 लाख 1.25 लाख ते गेले, म्हणजे 6 लाख रुपये तुम्हाला विनाकारण फुकटचे पैसे तिथे द्यावे लागतात. जर तुम्ही गुंठ्यामध्ये जमीन घेत असतील आणि क्षेत्रफळ जर सातबाऱ्यावर आरचं लिहिलेलं असेल तर तुम्ही आरच्या हिशोबाने आरचा क्षेत्रफळ निघतं ते 1000 कुठे गेले 1075.84 एवढंच आरचं स्क्वेअर फीट असतं. आणि जर तुम्ही स्क्वेअर फीटने जमीन घेत असतील तरी तुम्हाला तुमचे पैसे तिथे वाचणार आहेत, कारण की गुंठ्याचं क्षेत्रफळ हे 1089 मध्ये असतं. म्हणजे अशा प्रकारे हे क्षेत्रफळ मी काढून दिलं, कारण की बऱ्याच लोकांचे मला कॉमेंट आणि फोनवर सुद्धा विचारलं गेलं की सर आम्ही सातबारा विकत घेतोय पण त्याच्यावर आरचा उल्लेख आहे आणि आम्ही गुंठ्याचे पैसे देत आहेत, तर आम्हाला किती क्षेत्र कमी पडणार. तर यासाठी आज मी हे गणित सोडवून तुम्हाला दाखवलेलं आहे की अशा प्रकारे जर तुम्ही 100 आर विकत घेत असतील आणि गुंठ्यामध्ये जर तुम्ही पैसे देणार असतील तर तुम्हाला 1.25 गुंठ्याचे पैसे तिथे जास्त द्यावे लागणार आहेत. तर अशा प्रकारे ही तुम्हाला माहिती दिलेली आहे. जर आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, जेणेकरून तुम्हाला त्यांना पण समजू द्या की किती फरक आर मध्ये आणि गुंठ्यामध्ये किती फरक असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या व्हिडिओ मित्रांपर्यंत पण शेअर करा आणि नवीन चॅनलवर आला असतील तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.